धुळे पोलिसांनी पाच लुटारून ताब्यात एक लाख अकरा हजार मुद्देमालासह आरोपीला अटक. भारत फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या व्यवस्थापकांना दोन वड फाट्याजवळ लुटणारे टोळके धुळे तालुका पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक करून जेरबंद केले आहे. सदर घटना पंचवीस सप्टेंबर रोजी चेतनसिंग मोहनसिंग परदेशी, राहणार अर्थ, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या भारत फायनान्स कंपनीच्या वसुली व्यवस्थापकाने गावातून वसुली करून घेऊन येथील सहकारी प्रकाश कोळी यांना देखील कर्जाचे हप्ते वसुलीत मदत केली होती. याच बोरकुंड गावाकडे जात असताना बारा वाजेच्या सुमारास लुटमार झाली होती. कर्जाच्या हप्त्याची रक्कम घेतली, त्यातील गोपनीय माहिती बातमीदारांनी कारची माहिती जमा केली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती गोळा केली. या माहितीच्या आधारे दिनेश महादू रामोशी, वय तेहतीस वर्ष, रवींद्र मोहन भील, राजेंद्र शांताराम भीम, नारायण श्रीराम, कैलास ताराचंद भील, सर्व राहणार रतनपुरा, तालुका जिल्हा धुळे यास ताब्यात घेतले. चौकशीत त्यांची विचारपूस केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिली. मात्र एका आरोपीने हालचाल तशी वागणूक वाटल्याने त्याला विश्वासात घेत चौकशी केली असता त्याने पुण्यातील घटनाक्रम तसेच नमूद आरोपीसह त्याने केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे ग्रामीण विभागाचे अधिकारी साक्री येथील संजय बाबडे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, police head constable Kishore Karnar, Nitin Chavan, Avinash Dahiwad, Kunal Panpatil, Umesh Patil, Pravin Patil, Vishal Patil, Dheeraj Sangle, Sakharam Khandkar, Rahul Deore, Ravindra Rajput या पथकाने सापळा रचून अटक केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.